नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे यांनी तातडीने दिल्लीला जाऊन अमितभाई शाह यांची भेट घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजलेली आहे. त्यातच शिंदे यांचे मंत्री समाज कल्याण खात्याचे तसेच आमदार संजय गायकवाड मारहाण प्रकरण आणि नोटीस, इन्कम टॅक्सची नोटीस खासदार श्रीकांत शिंदे यांना दिली गेली आहे आणि त्यामुळं शिंदे सेनेमध्ये अस्वस्थता आहे आणि म्हणून तातडीने एकनाथ शिंदे हे दिल्लीला रवाना झालेले आहेत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका आहेत आणि शिंदे सेनेचं महत्त्व कमी करण्याचं धोरण चालल्याचं शिंदेना वाटत आहे आणि हिंदी सक्तीचं धोरण राबवण्याचं महाराष्ट्र सरकारनं घेतलेला निर्णय आणि राज ठाकरे यांनी त्याला केलेला विरोध आणि त्यामुळे मराठी माणसं एकवटून उद्धव सेना आणि मनसे एकत्र येण्याच्या चाललेल्या हालचाली यामुळे शिंदे सेनेमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे आणि मराठी माणसाचं जे विभाजन होणार आहे ते मतांचं विभाजन न होता ते एक कल्ली मनसे आणि उद्धव सेनेकडे जाईल आणि शिंदे सेनेकडे असलेली उरली सुरली ताकद देखील संपेल. त्यामुळे शिंदे सेनेचंच अस्तित्व नष्ट होण्याची शक्यता लक्षात घेता जास्त क्षती होऊ नये म्हणून तात्काळ अमितभाई शाह ना भेटण्यासाठी एकनाथ शिंदे गेलेले आहेत आणि आपल्या पक्षाची पडझड रोखायची आहे, आपल्या अस्तित्वाचा लढाई लढायची आहे, तर कुठेतरी ताकद केंद्र सरकारने द्यावी अशी त्यांची यामागची अपेक्षा आहे. बघूया या संदर्भामध्ये अमितभाई शाह कशा प्रकारे निर्णय घेतात आणि आगामी राजकारण कशा प्रकारे ढवळून निघतो हे दिसून येणार आहे. परंतु मराठी मन कधी नव्हती एवढी एकत्र येऊ राज आणि उद्धव यांच्याकडे एकवटल्यामुळं आगामी काही काळात स्थानिक स्वराज्य संस्था, विशेष करून मुंबई, ठाणे आणि हा M M R D region आहे, या ठिकाणी उद्धव सेना आणि मनसे यांची ताकद वाढेल असे एक चित्र आहे आणि याला शह देण्यासाठी शिंदे सेना पुढे झाले जा-, जात आहे. बघूया यामध्ये काय त्यांना ताकद मिळते का आणि भावी राजकारण कशा प्रकारे जुळून येतो या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.